मित्रांनो, आपल्याकडे पूर्वी मोठ्या प्रमाणात गवतापासून बनवलेल्या चटई किंवा मॅट वापरल्या जात, पण काळाच्या ओघात आता प्लास्टिक किंवा फायबरच्या धाग्याच्या मॅट पुढे त्या काही प्रमाणात मागे पडल्या आहेत, पण त्यांचा वापर काही कमी नाही. मॅटमुळे हजारो लोकांना आणि शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध होतो आहे. पण तुम्हाला माहित आहे का त्या कशा प्रकारे बनवल्या जातात? चला तर बघूयात. या मॅट कोराई पाई, दर्भा गवत किंवा कुशा गवत आणि इंग्रजीमध्ये हल्फा ग्रास पासून बनवल्या जातात. हे एक जुने जागतिक बारमाही गवत आहे. भारतात त्याला दाब, दर्भ, कुसा किंवा कोराई पै या नावाने ओळखले जाते. हे तिरुनेलवेली, तमिळनाडू आणि भारतातील थामीरबरानी नदीच्या काठावर मुबलक प्रमाणात आढळते आणि सप्टेंबर ऑक्टोबर किंवा फेब्रुवारी मार्च मध्ये कापणी केली जाते. तामिळनाडूतील करूर शहरातील शेतकरी कावेरी नदीवर कोराई गवताची लागवड करतात. साधारण सहा ते सात फूट उंच वाढणारे हे बारमाही गवत लवचिक आणि टिकाऊ असते. या गवताची लागवड केल्यानंतर त्यांना साधारण तीन ते चार महिन्यांनी कापणी केली जाते. अगदी सरळ उंच रेषेत वाढणाऱ्या गवतापासून रंगीबेरंगी आणि जास्त काळ टिकणाऱ्या चटया किंवा मॅट बनवल्या जातात. कापणी केलेले गवत लगेच मशीनमध्ये घालून प्रेस केले जाते आणि त्यामधील ओलावा बाहेर काढला जातो. त्यामुळे सर्व गवत किंवा काड्या एकसारख्या दिसतात आणि वजनाने हलक्या बनतात. मित्रांनो, त्यानंतर त्या गवताचे लहान लहान मोळ्या करून त्या मशीनमध्ये एकसारख्या आकाराच्या कापल्या जातात. त्यानंतर त्यांना शेतामधून घरी किंवा चटईच्या मिलमध्ये आणले जाते. एकसारख्या कापून तयार केलेल्या मोळ्या किंवा गवताच्या लहान पेंड्या रंगीत रंगामध्ये किंवा रंगीत पाण्यामध्ये भिजू घातल्या जातात. त्यामुळे एकसारख्या रंगाच्या चटया न बनता वेगवेगळ्या रंगाच्या व्हरायटी उपलब्ध होतात. मित्रांनो, त्यानंतर त्यांना स्पिनिंग मशीन मध्ये घालून कपड्यासारखे प्लास्टिकच्या धाग्यामध्ये विणले जाते आणि मग यापासून आपल्याला वेगवेगळ्या आकाराच्या चटया किंवा पाय पुसण्या उपलब्ध होतात. मित्रांनो, या चटईचे नैसर्गिक फायदे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. या नैसर्गिक चटईवर झोपण्याचे अनेक फायदे आहेत. विशेष करून शरीरातील उष्णता शोषून घेतात आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यात गरम राहतात. शरीरासाठी नैसर्गिक उपाय म्हणूनही याचा उपयोग होतो. या नैसर्गिक गवताच्या चटईवर झोपल्याने शरीरातील उष्णता थंड होण्यास मदत होते, पाठदुखीपासून आराम मिळतो आणि गाढ शांत झोपही मिळते. हिवाळ्यात उबदार आणि उन्हाळ्यात थंड राहत असल्याने हे सर्व प्रकारच्या हवामानासाठी योग्य आहे. नैसर्गिक कोराई नदी गवत चटई शंभर टक्के नैसर्गिक इको फ्रेंडली आहे. अतिशय कमी जागेमध्ये आणि त्याचबरोबर माणसाच्या आणि निसर्गाच्या फायदेशीर आहे. या चटईची साईज साधारणपणे साडेतीन ते सहा फूट अशा आकारात असते. कोराई गवताची लागवड हे करूर शहर आणि परिसरातील शेतकऱ्यांचे प्रमुख काम आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नाचा आणि उदरनिर्वाहाचा मुख्य स्रोत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.